नागपुरातल्या आनंदनगरात धक्कादायक घटना घडली आहे. तरुणाने वासनेच्या भरात महिलेची गळा दाबून हत्या केली आहे. महिलेची हत्या केल्यानंतर महिलेच्या मृतदेहावर बलात्कार केल्याचं उघड झालंय. हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आरोपीला अटक केली आहे.
नागपुरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या आनंदनगरमध्ये एकच खळबळ उडाली जेव्हा महिलेच्या हत्येची घटना उघडकीस आली. पोलिसांनी महिलेचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आणि हत्येचा गुन्हा नोंदवला. पोस्टमार्टममध्ये धक्कादायक माहिती मिळाली की महिलेसोबत बलात्कार पण करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध घेत असताना माहिती मिळाली की रोहित टेकाम हा हत्येच्या दिवशी महिलेला भेटण्यासाठी घरी आला होता. महिला आणि रोहित हे दोघे एक वर्षापासून एकमेकांना ओळखत होते. पोलिसांनी रोहित टेकामला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता विकृत आरोपी रोहित टेकाम याने सांगितले की महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली होती, परंतु महिलेने नकार दिल्याने आरोपी रोहितने जबरदस्ती करत महिला आरडाओरडा करत होती म्हणून आरोपीने गळा आवळून महिलेची हत्या केली, नंतर मृतदेहावर बलात्कार केला. हुडकेश्वर पोलिसांनी रोहित टेकाम विरुद्ध हत्येचा आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
अ, एक सहा तारखेला साधारणतः सव्वा सहा वाजताच्या दरम्यानमध्ये आम्हाला पोलीस स्टेशनला एक पोलीस पाटलांचा फोन आलेला होता हुडकेश्वर खुर्द येथील. त्यांनी सांगितलं होतं की एक महिला तिच्या घरामध्ये अ, मृत अवस्थेत दिसत आहे. मग तात्काळ आम्ही घटनास्थळावर गेलो आणि घटनास्थळावर सर्व वरिष्ठ आले आमचे आणि पाहणी केली. त्यावेळेस त्या महिलेच्या कानामधून रक्त निघालेलं दिसत होतं. इतरत्र कुठल्याही खुणा किंवा काही हत्याराने काही वापर केलेला आहे तिचा मर्डर केला असं वाटत नव्हतं प्राथमिकदृष्ट्या. मग आम्ही तिथं तत्काळ <clears throat> आमची प्रक्रिया करून तिची बॉडी मेडिकल हॉस्पिटल येथे रवाना केलेली होती. दुसऱ्या दिवशी तिथं मेडिकल हॉस्पिटल येथे पी एम करण्यात आलेलं आहे आणि पी एम करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला तिचा ट्रँग्युलेशन गळा आवळून केलेला आहे आणि सेक्स पण तिच्यासोबत झालेला आहे असा अहवाल दिला. त्या अहवालाच्या आधारे आम्ही स्टार्टिंग पासूनच आमची टीम आणि आम्ही काम करत होतो. हा कोणीतरी केलेला आहे. पाच सात लोकांना आणलेलं होतं, इंटरॉगेशन सुरू होते, सगळ्या गोष्टीच करत होतो. तर त्याच्यामध्ये आम्ही एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या आरोपीने हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या आमच्याकडे गुन्हा केल्याची माहिती दिलेली आहे. आणि त्याचं म्हणणं असं होतं <clears throat> का मी गळा आवळलेला आहे त्याचा आणि त्याच्यानंतर ते कृत्य केलं आणि ते कृत्य केलं आणि तो तिथून फसार झालेला होता. हा आरोपीने आपल्याला जी माहिती दिली आहे ती मृत्यू झाल्यानंतर तीच दिलेली आहे. अं, प्राथमिकदृष्ट्या आपल्याला मृत्यू झाल्यानंतरच झालं असावं असं वाटते, कारण त्याच्यावर ज्या काही खुणा वगैरे आहे किंवा फोर्सफुली आहे असं दिसत नाही ओरली तरी आपला तरी, परंतु पी एमचा रिपोर्ट आल्यानंतर ह्या गोष्टी क्लिअर होऊ शकते. परंतु आपल्याला आरोपीनं अशी माहिती दिली का अं, तिचा गळा आवळल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर मग त्यांनी हे अनैतिक कृत्य.